नमस्कार सर्वांना, ओम शांती, ओम शांती, ओम शांती. उद्या दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी प्रजापिता ब्रह्मकुमारी या संस्थेने आपल्या ड्रायव्हर संघटनेला तसेच पोलीस सेवा संघटना तसेच स्वाभिमानी लॉरी असोसिएशन या संस्थेंना आणि योद्धा वाहन चालक मालक या संस्थेंना आमंत्रित केलेलं आहे. कारण ड्रायव्हर हितासाठी आणि ड्रायव्हरांच्यासाठी ते उत्कृष्ट पद्धतीचे, आपण सर्वजण ड्रायव्हर म्हणतो, पण प्रजापिता ब्रह्मकुमारी या संस्थे ते ड्रायव्हर नसून एक सारथी आहेत. सारथी या शब्दाला मान देऊन, सारथी ही मोठं शब्द, उत्कृष्ट असा शब्द आहे. सारथी म्हणजे श्रीकृष्णाचा सारथी आणि श्रीकृष्ण सुद्धा सारथी झाले होते. त्यासाठी हे जे सर्व लोक सारथी म्हणून आहेत, त्या सारथीची किंमत काय आहे हे सांगण्यासाठी आपल्याला उद्या अठरा तारखेला विक्रमनगर या ठिकाणी प्रजापिता ब्रह्मकुमारी पाठशाला कोल्हापूर यांच्या मार्फत, यांची शाखा आहे विश्वविद्यालय कोल्हापूर या ठिकाणी, तर त्या मा- त्यांच्या मार्फत आपल्या सर्वांना सारथीचा महत्व काय आणि सारथी एकत्र येऊन काय करू शकतो त्याचे चार शब्द सांगणार आहेत. त्यांचं एक तासाचं लेक्चर आहे. त्याचे जे उद्योजक आहेत त्या उद्योजकांच्यासाठी, जे ड्रायव्हर चालक मालक आहेत त्यांच्यासाठी पूर्ण माहिती देणार आहेत आणि सर्वांनी अगत्यपूर्व येण्यासाठी त्यांनी आपल्याला आमंत्रित केलेलं आहे. मी Kiran Patil Mama, मी सर्वांना आमंत्रण देतोय आणि त्यांच्या शब्दाला त्यांनी मान देऊन, आपल्या शब्दाला मान देऊन आपण त्यांना तिथं हजर राहतोय. मी येतोय, तुम्ही पण या. जय हिंद, जय सारथी, जय योद्धा, तसेच ओम शांती, ओम शांती.